नमस्कार मित्रांनो, मी किरण गोडसे. तर आज आपल्याकडे हिंगोली जिल्ह्यातून हळद संशोधन केंद्र इथून आपले कस्टमर आलेले आहे, म्हणजे सर आलेले आहे की त्यांनी जे मँगो फ्लोटरची विषयी माहिती घेतली आणि त्यांनी आपला फ्लोटर खरेदी केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून त्यांचा प्रवास म्हणजे बा फ्लोटर का घेतला त्याचा प्रवास आपण समजून घेऊया. थोडक्यात आपण त्यांच्या आधी नाव वगैरे आधी माहिती जाणून घेऊया. सर, आपलं नाव?
मी रमेश माधवराव देशमुख. मी तंत्राधिकारी म्हणून माननीय बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रशिक्षण केंद्र वसमत येथे काम करतो. आणि आमच्या इथं नुकतंच एक आम्ही शेततळं तयार केलं आहे. साधारणतः 1.5 कोटी लिटरचं ते शेततळं आहे आणि पहिल्यांदा ते शेततळं आम्ही भरलं आहे.
हां.
ते शेततळं भरल्याच्यानंतर त्याच्यामध्ये त्या पाण्याचा उपसा करण्यासाठी आम्ही तिथे एक मोटर बसवायचं आमची तयारी होती. आणि इलेक्ट्रिक मोटर बसवत असताना ती मोटर कशी बसवायची, कशा पद्धतीनं त्यातलं पाणी आपल्याला वापरता येईल, या अनुषंगानं आमची विचारणा आणि तयारी चालू होती.
ओके, तर तुम्हाला तिथं काय आढळलं प्रॉब्लेम की मोटर बसवताना काय प्रॉब्लेम येणार आहे असं तुम्हाला वाटलं?
आता मोटर बसवताना आम्ही आमचे जे स्थानिक जे मोटर विक्रेते आहेत, इलेक्ट्रिक मोटरचे मोठमोठे शॉप आहेत, नांदेड असेल, तुम्ही वसमत असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, अशा ठिकाणी या बाबतीत विचारणा केली किंवा ही मोटर कशी बसवायची.
हम्म.
तर अनेकांनी अनेक वेगवेगळे प्रकार सांगितले. कोणी तराफावर बसवा, ड्रम घेऊन त्याच्यावर असं तयार करा आणि बसवा.
हम्म. हम्म.
आम्हाला असं वाटलं की हे सगळं जर आपण केलं आणि जर पाणी आपली लेवल ज्यावेळेस पाण्याची कमी होईल त्यावेळेस मग हे लोखंड किंवा हे इतर काही वस्तू आपण वापरून जर हे इलेक्ट्रिक मोटर फिट केली तर कदाचित त्या प्लॅस्टिकला नंतर खाली डिस्टर्ब होऊन प्लॅस्टिक फाटू शकते आणि मोठ्या प्रमाणात नुकसान पण होऊ शकते आणि दिसायलाही ते असं अट्रॅक्टिव्ह फार असं होणार नाही.
हम्म. हम्म. म्हणजे जुगाड थोडक्यात दिसतं.
मग हां, जुगाड असं दिसेल आणि त्यालाही साधारणतः आम्ही विचार केला तर 5,000-5,500 पर्यंत खर्च तोही जातो असं दिसलं.
खर्च होतो.
म्हणून ते प्रयत्नात आम्ही होतो आणि त्या अनुषंगानं काही जे दुकानदार आहेत आमच्या भागातले त्यांना आम्ही विचारल्यावर त्यांनाही अशी फारशी कल्पना देता आली नाही, कारण ह्या बाबतीमध्ये बरेच जण अननोन होते.
हम्म. ओके, तर तुम्ही कुठे शोधलं मग हे फ्लोटर?
आता मग हे बघत असताना थोडं आम्ही ऑनलाईन मी बघण्याचा प्रयत्न केला.
हां.
ऑनलाईनमध्ये असे काही इलेक्ट्रिक मोटरला फ्लोटर आहेत का असे पाहिले तर त्याच्यामध्ये मग योगायोगानं आपली एक तिथं हे दिसली आम्हाला मग यूट्यूबच्या याच्या माध्यमातून आणि त्याच्यावर सर्व काही त्याच्यावर उपलब्ध होतं, त्याची माहिती होती, सर्वच होतं.
हम्म. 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 हम्म.
आणि मग त्या अनुषंगाने ती माहिती घेतली आणि माहिती घेऊन मग जे शेततळे माझ्या काही मी तालुका कृषी अधिकारी असताना काही शेततळे माझ्या हातावर झाले होते, अशा शेतकऱ्यांनी त्यांनी पाणी कसं उपसतात हे विचारलं तर त्यांनी सुद्धा त्याच पद्धतीनं आम्ही पाणी काढतो असं सांगितलं आणि ह्याच पद्धतीनं आम्ही केलं, तुम्ही केलं तरी काही हरकत नाही असं म्हणले.
हम्म. हम्म. हां. हां. हां.
त्यांच्याकडूनही काही आम्हाला समस्या सुटली नाही.
हम्म.
मग हे बघितल्यावर तुमचं ते यूट्यूबवर सर्व दिसलं आणि मग त्यावर सर्च केल्याच्यानंतर मी माझे जे सहकारी आहेत, आमचे वरिष्ठ अधिकारी आहेत, त्यांना हे सर्व दाखवलं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आमच्या तुमच्यासोबत बोलणं पण त्यांचं झालं की आणि मग त्या माध्यमातून हे मला थोडंसं हँडी वाटलं, दिसायला अट्रॅक्टिव्ह वाटलं आणि त्याची कॉस्टिंग फार बघितली तर मला काही अशी फार म्हणजे अशी वाटले नाही आणि तुम्ही रिजनेबल रेट पण त्याला लावला आणि मग त्याच्यामध्ये मग आम्ही ते तुमच्याकडे अप्रोच झालो आणि आता एकदा आचारसंहिता संपले की आम्ही मग हे तुमच्याकडून आमचं चाललं आहे नियोजन की असं करावं म्हणून.
हम्म. चर्चा. हम्म. हम्म. हम्म.
तर ह्या अशी आम्हाला माहिती त्याच्यातून मिळाली.
ओके.
परंतु अडचण अशी आहे की हे बऱ्याच जणांना हे तुमचं अजूनही प्रॉडक्ट माहिती नाही आमच्या भागात तरी किमान.
हां, बरोबर.
मग त्याच्यामुळे माझी एक विनंती आहे तुम्हाला की बा याचा थोडं मोठ्या प्रमाणावर प्रचार प्रसार जर केला आणि अनेक जर डीलर हे केलं तर निश्चितच याचा फायदा होईल.
हां, हां.
आमच्या भागामध्ये तुम्ही बघितलं की मन्याड नदीवर बारू इथं धरण आहे, तुमचं विष्णुपुरी इथं धरण आहे, तर काही नदीवरूनही पाणी पुरवठा शेतकरी बांधव करतात आणि त्यांना मोटारी काढणं लावणं हा त्रास कायम असतो, तर तोही त्यांचा सुटावा.
हं. हं, हं. हां. हं. हं, हं. हं.
आणि जे राष्ट्रीय फलोत्पादन अभियानमध्ये जे मोठ्या प्रमाणात शेततळे होतात त्या शेततळ्याच्या माध्यमातून पाण्याचा उपसा योग्य पद्धतीने करण्यासाठी जर हे फ्लोटरचा वापर केला तर मला वाटतं त्याही शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.
हां. हं, हं. हं, हं.
आणि शासनावरकडे सुद्धा तुम्ही जर असा हा प्रस्ताव दिला तर त्याच्याही बाबतीमध्ये तुम्हाला फायदा होऊ शकतो असं आम्हाला वाटतं.
हं. हं.
आता आमच्या हळद संशोधन केंद्रावर तर आम्ही हे जर जेव्हा केव्हा लावू तेव्हा तिथं पण शेतकरी अनेक व्हिजिट करतील, ते बघतील आणि या माध्यमातून प्रसार प्रसिद्धी होईल.
हां. हं. हं, हं.
परंतु अजूनही तुमचं हे म्हणावं त्या पद्धतीनं झालं नाही असं आम्हाला वाटतं.
हं. आता हां. आता आमच्या सरांनी दिलेले हे सजेशन महत्त्वाचं आहे. आता आपण फ्लोटर देतोय, पण शेतकऱ्यांना काय शोधायचं नेटवर हे माहीत नाही आहे. पहिली गोष्ट नेटवर आपली अवेलेबिलिटी आहे, मार्केटिंग अवेलेबल आहे, पण शेतकऱ्यांना याच्यासाठी काय शोधावं हे माहीत नसतं किंवा गुगलला काय शोधावं, इनपुट द्यावं हे माहीत नसतं.
हां हां हां
त्याच्यामुळं हा एक डिस्टन्स येतोय. तर याच्यामध्ये जर तुम्हाला मँगो फ्लोटरविषयी माहिती पाहिजे असेल तर यूट्यूबला तुम्ही मँगो फ्लोटर या नावाने सर्च करा, तर तुम्हाला मँगो फ्लोटरची पूर्ण माहिती येईल की तुमचा पंप कसा तरंगवायचा, इन्स्टॉल कसा करायचा, त्याचे फायदे काय आहे, फीचर काय आहे, इन्स्टॉलेशन कसं सोपं आहे आणि मेन मेन काय प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात, हे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो.
हां हां
तुम्ही यूट्यूबवर जास्तीत जास्त आपला मँगो फ्लोटर या नाव टाका, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटेल आणि अधिकाधिक माहिती भेटेल.
हां.
सरांचं जे मार्गदर्शन आहे हे महत्त्वाचं आहे खूप आणि धन्यवाद सर तुम्ही choose केल्याबद्दल.
Thank you, thank you sir.
Okay, thank you.